शेतकरी बांधवांनो, पशुपालक मित्रांनो, नमस्कार. साधारण आम्ही एक 10 ते 11 महिन्यापासून जो गोठा चालू केलेला आहे आमचा, त्या गोठ्यामध्ये एक तुम्हाला विषय असा सांगण्याचा आहे की आपण हरियाणाच्या ज्या म्हशी आहेत त्या म्हशींच्या ब्रिडिंगमध्ये काम हे सुरू केलेलं आहे. मग त्या ठिकाणून आपल्याकडे आलेल्या ज्या म्हशी होत्या त्यांच्या ज्या रेड्या आहेत त्या पाळण्याचं आपण चांगल्या प्रकारे काम केलं. त्याचं एक उदाहरण आहे की ही जवळपास 11 महिने झाली या रेडीला. तुम्ही बघू शकता ही रेडी आपण आता ब्रिडिंगवरती काम करून आपल्या गोठ्यामध्ये अशाच हरियाणाच्या जातीवंत ज्या म्हशी आहेत त्या आपण आता तयार करणार आहोत. अजून या ठिकाणी ही सुद्धा एक रेडी आहे, आपण तयार करत आहोत. मंडळी, या दूध व्यवसायामध्ये आपल्याला भविष्यामध्ये टिकायचं असेल, वारंवार आपल्याला हरियाणामध्ये जाण्याची जर गरज जर पाडायची नसेल तर आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये या धंद्यामध्ये टिकण्यासाठी सर्वात महत्त्वाचं जे काम आहे ते करावं लागेल ब्रिडिंगवरती. ब्रिडिंगवरती म्हणजे काय, आता जशा आता ह्या रेड्या आहेत, आपण ज्या हरियाणावरून आणलेल्या ज्या म्हशी आहेत त्या सगळ्या एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आपण त्या ठिकाणून आणलेल्या आहेत. त्या म्हशीच्या ज्या रेड्या असतील किंवा जे रेड्या असतील त्या आपण या ठिकाणी आता म्हणजे त्यांचं संगोपन करतोय, त्यांना पाळतोय. तुम्हाला मी ती एक रेडी दाखवली, ती जवळपास 11 महिने झाले त्या रेडीला, एकदम आता ती टॉप क्वालिटी झालेली आहे. तुम्ही तिची हाईट वगैरे सगळं बघू शकता. म्हणजे आपण या ठिकाणी काम करत असताना ब्रिडिंगवरती काम करायचं, त्याचबरोबर म्हशीच्या धंद्यामध्ये आपला जे आता आपण सर्वात महत्त्वाचा आहे तो म्हणजे दूध. दूध जी आपली विक्री आहे त्या दुधाचा रेट आपल्याला कसा वाढवता येईल आपल्याला ते सुद्धा एक बघावं लागेल. आता रेट वाढवणं आपल्या हाती नाही, त्या ठिकाणी आपल्याला मग काय करावं लागेल की आपलं जे जनावरांचं जे पशुखाद्य आहे त्या खाद्यामध्ये आता साधारणतः दूध असं घेतलं डेअरीवरती फॅट आणि SNF वरती घेतलं जातं. मग फॅट आणि SNF वरती जर आपल्याला रेट चांगला लागायचा असेल तर आपल्याला सुक्या चाऱ्यामध्ये आधी त्याचं नियोजन करावं लागेल. सुक्या चाऱ्यामध्ये आपल्याला हरभऱ्याचा कुटार असेल किंवा मग गव्हाचा जो गोंडा असेल, या 2-3 गोष्टी जर आपण सुक्या चाऱ्यामध्ये आपल्या जर नियोजनात आधी जर करून ठेवलं तर आपल्याला फॅट आणि SNF चांगला लागून दर सुद्धा चांगला मिळेल. आणि सर्वात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर या धंद्यामध्ये आपल्याला यायचं असेल तर न लाजता या धंद्यामध्ये आपल्याला स्वतःला सुद्धा दूध विक्री करावी लागेल. सध्या आता आमच्या इथे मी अमूलचं संकलन केंद्र घेतलेलं आहे. अमूलचं संकलन केंद्र सुरू असताना सुद्धा माझ्या घरी आम्ही जवळपास सकाळी 30 ते 35 लिटर आणि संध्याकाळी 30 ते 35 लिटर 60 रुपये दराने एक कोरं दूध आम्ही विकतो लोकांना. म्हणजे तुम्हाला घरच्या घरीच तुम्ही सुद्धा ते दूध तुम्हाला जेणेकरून तुमची जी विक्री होईल त्या विक्रीवर तुम्हाला जास्त फोकस करावा लागेल. आणि डेअरीवरती जे दूध आपल्याला घालायचं त्या ठिकाणी जर आपल्याला फॅट SNF जर चांगला लागला तर तो दर आपल्याला देखील चांगला मिळणार.
म्हणून पशुखाद्यामध्ये आपल्याला सुक्या चाऱ्यामध्ये नियोजन करावं लागेल. आणि दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे की ही ब्रिडिंगवरती काम करावं लागेल, जेणेकरून आपल्याला वारंवार हरियाणामध्ये न जाता आपला खर्च वाचेल आणि आपणच आपल्या राज्यामध्ये अशा चांगल्या प्रकारच्या ज्या रेड्या असतील किंवा जे रेडे असतील ते आपण या ठिकाणी तयार करू. मी आजच एक रेडा एक विकलेला आहे चांगला, म्हणजे एक माझा असा एक उद्देश आहे की तो जे रेडे असतील ते संगोपनामध्ये जायला हवे, चांगल्या गोठ्यावर जायला हवेत. म्हणून आज त्या ठिकाणी आम्ही एक रेडा विकलेला आहे, चांगल्या क्वालिटीचा रेडा आहे. अजून 2 ते 3 रेडे एक टॉप क्वालिटीचे आमच्याकडे आहेत, ते आम्ही तयार करतोय आणि ते विकण्याचा मानस आमचा आहे. त्यामुळं मंडळी, वासरू संगोपनावरती भर द्या. म्हशी जर तुमच्याकडे असतील, हरियाणा आणल्या असतील, टॉप क्वालिटीच्या म्हशी असतील किंवा आपल्या भागातल्या म्हशी असतील, त्यामध्ये तुम्ही या वासरू संगोपनावरती एक ध्यान देऊन या चांगल्या सुंदर रेड्या आपल्या गोठ्यावरती तयार करा आणि त्याचं संगोपन वाढवा. आणि या धंद्यामध्ये तुम्हाला कसं समोर जाता येईल त्यामध्ये तुम्ही ते नियोजन करून त्या ठिकाणी पावलं टाकू शकता. धन्यवाद.
मंडळी, मला जेवढी काही माहिती तुम्हाला नवीन नवीन देता येईल तेवढं मी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, त्याला फॉलो करा आणि शेअर करा. खूप खूप धन्यवाद.